फणस कसा भाजीसाठी कसं सोलायचा ते बघा. यातल्या ह्या घोट्या काढून घ्यायच्या आणि हे दोरे दोऱ्यासारखं असतं ते सगळं त्याच्या बाजूचं काढून घ्यायचं आणि असे त्याचे पाकळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि घोट्यानंतर साल काढून चिरून घ्यायच्या, त्या बारीकशा फोडी करायच्यात, आपण बटाट्याच्या वगैरे करतो तशा, किंवा ते लोक असं ठेचतात पण, असं ठेचून पण त्याचं निघतं बघ साल लगेच, आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे दोऱ्यासारखं असतं ना ते मात्र घ्यायचं नाही अजिबात, हे दोरे नाही घ्यायचे, फक्त फणस घ्यायचा आणि त्यातली बी घ्यायची. हे असं सगळा हा भाजीचा फणस आहे. अशा प्रकारे आपण याची भाजी करून घेऊया. हे असं ना ठेचायचं म्हणजे त्याची साल पटपट काढता येते आपल्याला. आणि त्या बिया पण याच्यामध्ये फोडून घालायच्या आहेत. आणि हे असं ज्या शिरा शिरा असतात ना ह्या घ्यायच्या नाही अजिबात भाजीमध्ये, हे घ्यायचं नाही, फक्त फणसाचे गरे घ्यायचे आणि ते पण चिरायचे नाही, हातानेच त्याचे तुकडे पडतात, असे हाताने तोडायचे, तोडून घालायचे आणि या बिया अशा फोडून त्याचं साल काढून आपल्याला भाजीत वापरायचं आहे. हे आपण छान फणस गरे काढून घेतले, सोलून घेतले, त्यात आठळ्या पण टाकल्यात ठेचून फोडून. आणि आता हा पूर्ण एवढं मोठं ताट भरून तर भाजी करणार नाही आहे, त्यातले अर्धे काढून घेणार आहे. अर्ध्याची भाजी मी रसभाजी करणार आहे आणि अर्धी सुकी भाजी करणार आहे. तर रसभाजी आपण नंतर करूया उद्या. तर आज यातले अर्धे काढून घेते आणि स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेते. अर्धे असे कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजरला वरती ठेवून द्यायचे. भाजी छान धुवून घेतली आहे. आता इथे घेतल्यात पाच सहा मिरच्या घ्यायच्यात, तुम्हाला किती तिखट लागतं त्या प्रमाणात घ्या. पाच सहा मिरच्या चिरून घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, एक वाटी नारळाचा चव घेतलाय आणि इथे लसूण घेतला, एक पूर्ण कांदा चिरून. आणि कोथिंबीर आपल्याला ना नारळ आणि कोथिंबीर हे नंतर घालायचे शेवटी. आता फोडणीचं साहित्य आहे लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कांदा. आता फोडणी घालून घेऊया भाजीला. कढई गरम झाली आहे, दोन पळी तेल घालायचं, कारण हे फक्त तेलात परतून करतात, पाण्यामध्ये करत नाहीत, त्यामुळं भरपूर तेल घालायचं याला. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये फक्त मोहरी घालतात, लसूण, मिरची, कढीपत्ता हे चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा आणि मीठ घालायचं लगेच, म्हणजे मग तो पटकन परतला जातो चांगला. चवीनुसार मीठ घाला.
कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये हळद टाकायची. आता याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आणि याला खूप बारीक गॅसवरती याला पाणी घालून नाही शिजवायचं आहे, परतून परतूनच शिजवायचं आहे. वरती ताटामध्ये पाणी ठेवू शकता तुम्ही, म्हणजे मग ते लागणार नाही खाली. भाजी परतून घेतली चांगली आणि त्या झाकण ठेवलं, बारीक गॅस केला आणि त्याच्यावरती इथे पाणी ठेवले ताटामध्ये, म्हणजे खाली लागणार नाही ते. आणि मधून मधून परतायचं पाणी न घालता. हे फक्त झाकणाचं वाफेचं जेवढं पाणी पडतं ना तेवढंच पडू द्यायचं त्याच्यामध्ये. आणि वाटलंच तर चमचाभर अगदी पाणी टाकायचं, फार नाही. जर खाली लागते असं वाटलं तर अगदी बारीक गॅसवर शिजायला लागते ही, कारण आठळे असतात ना त्या शिजायला लागतात, त्याला वेळ लागतो. बाकी हे लगेच होतं, पण आठळ्याशिवाय चव नाही भाजीला. ह्या फक्त आठळ्या बघायच्यात शिजल्यात की नाही त्या. आठळी शिजली असेल, हे बघा आता बोटाने पण फाटते ती, तुटते. आता खोबरं घालायचं अगदी शेवटी आणि एक वाफ द्यायची फक्त. आपली फणसाची भाजी तयार आहे. खूप छान रेसिपी, मला प्रचंड आवडते, म्हणून मी म्हटलं हे तर कोकणात जाऊन खातातच, पण मला इथे खायची होती आणि इथे बनवायची होती, कारण तिकडे खूप मोठ्या प्रमाणात करतात. इथे शहरामध्ये पण थोड्या प्रमाणात कशी करायची ते माहिती पाहिजे ना, म्हणून मग मी त्याचा video बनवला. आणि आता ही भाजी आपली तयार आहे. चला आता सर्व करूया. आपली ही फणसाची भाजी तयार आहे. खूप छान आणि साधी सोपी रेसिपी आहे. कोकणामध्ये पेजेसोबत खातात ही, आणि आपण मात्र भाजी पोळी असं करून खाणार आहे वरण भातासोबत. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा फणसाची भाजी.